जय बिरसा मित्र. मित्र हो, बांधकाम कामगाराचे अर्ज ऑनलाईन करणे चालू आहेत. ऑनलाईन अर्ज करणे चालू आहेत. तरी ज्या कोणाला बांधकाम कामगाराविषयी अर्ज किंवा रिन्युअलचा अर्ज काही सविस्तर माहिती पाहिजे असेल किंवा अर्ज भरायचा असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. तर त्यासाठी लागणारे कागदपत्र आहेत 90 दिवसाचे प्रमाणपत्र ग्रामसेवकाचे, सगळ्याचे घरातील जे व्यक्ती आहेत त्या व्यक्तीचे सगळ्यांचे आधार कार्ड, मोबाईल सोबत पाहिजे, अर्ज भरावा. हे अर्ज बांधकाम कामगाराचे अशा 33 प्रकारच्या जी योजना आहेत ती योजना आपला ऑनलाईन अर्ज केल्यानंतर मंजूर झाल्यानंतर आपल्याला भेटतात. त्यामधील जे ज्यांना मुलगी आहे त्यांच्यासाठी एकदम अशी चांगली योजना आहे. गोरगरीब लोकांसाठी ही बांधकाम कामगाराची योजना एकदम व्यवस्थित योजना आहे की त्यामध्ये जे आपण आपले मुलगी असेल त्या मुलीच्या लग्नासाठी त्यामध्ये 51,000 रुपये मुलीच्या लग्नासाठी भेटतात. पुन्हा डिलिव्हरीसाठी शस्त्रक्रिया म्हणजे ऑपरेशनसाठी पुन्हा पैसे भेटतात. त्यामधील जे लहान मुलं आहेत, ज्या बांधकाम कामगार आपला अर्ज मंजूर झाला, मंजूर झाल्यानंतर लहान मुलं आहेत, लहान मुलं जे शाळा जातात त्या शाळेसाठी स्कॉलरशिप मिळते या बांधकाम कामगारमधून. तर त्यामध्ये एक पहिल्या वर्गापासून ते सातव्या वर्गापर्यंत 5,000 रुपये दर वर्षाला भेटतात आणि 5 वर्गापासून तर सातव्या वर्गापर्यंत किंवा 10व्या वर्गापर्यंत 10,000 वर्षाला भेटतात. म्हणजे शाळेतील पैसे ते वेगळे आणि बांधकाम कामगाराचे जे आलेले पैसे ते वेगळे. असे बरेच असे योजना याच्यामध्ये आहेत. त्यामधील एक पेटी भेटे, पेटी आहे जवळपास 5,000ची पेटी आणि गृहपयोगी संच म्हणजेच भांड्याचे जवळपास 10,000चे, म्हणजे असेच 33 प्रकारचे जे योजना आहेत ती योजना या बांधकाम कामगारामध्ये येतात. जर हे गोरगरीब लोकांसाठी एकदम चांगली योजना आहे. कमी कमी खर्चामध्ये कमी पैशामध्ये याचा अर्ज केला जाते. याला काय पैसा लागत नाही काही नाही आणि बरेच असे त्यामध्ये योजना आहेत. तर बांधकाम कामगाराचे अर्ज व्यवस्थितपणे भरून दिले जाईल. मंजूर होण्याची गॅरंटी 100% आहे. ज्याला कोणाला बांधकाम कामगाराचे अर्ज करायचे असतील, नवीन अर्ज किंवा रिन्युअल अर्ज, त्यासाठी संपर्क आहे सुखनंदन रामेश्वर गाढवे. मोबाईल नंबर आहे 8390554190. ज्या कोणाला बांधकाम कामगाराविषयी माहिती किंवा अर्ज भरायचा असेल, रिन्यू करायचा असेल, त्याने आमच्या संपर्क साधावा. धन्यवाद.